आज मी बनवली आहे दुधी भोपळ्याची चमचमीत अशी भाजी. सहसा दुधी भोपळ्याची भाजी खायला आवडत नाही, पण अशा पद्धतीने केली तर नक्की तुम्हाला आवडेल. अशा पद्धतीने एकदा करून बघा, खूप मस्त होते. दुधी भोपळ्याची भाजी असं ओळखणार सुद्धा नाही. तर ही रेसिपी कशी करायची बघूया. त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि ज्यांनी सबस्क्राईब केलेलं आहे त्यांचं मनापासून धन्यवाद. तर रेसिपीसाठी इथं मी साहित्य काढून घेतलेलं आहे. तर लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत 15 ते 20, 1 इंच आलं, 2 पिकलेले टोमॅटो आणि 2 कांदे, थोडीशी कोथिंबीर आणि काजू घेतलेले 8 ते 10 काजू आहेत. सुकं खोबरं वापरायचं असेल तर थोडंसं सुकं खोबरंही तुम्ही घेऊ शकता. मी वाटण करताना 1 चमचा जिरे पण घातलेले होते, ते इथं दाखवलेले नाहीत. तर दुधी घेतलेला आहे, 250 ग्रॅम दुधी घेतलेला होता, त्याच्यावरची साल काढून अशा प्रकारे कट करून घेतलेला आहे. तर दुधी आहे तो धुवायचा नाही, तर कट करून घ्यायच्या आधी धुवून घ्यायचा आहे. तर गॅसवरती एक कढई ठेवलेली आहे आणि कढईत अगदी थोडंसं तेल घातलेलं आहे आणि या तेलामध्ये हा दुधी घालून व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीला 1-2 मिनटं गॅस मोठा ठेवायचा आहे आणि त्याच्यानंतर गॅसची आच मध्यम करायची आहे आणि मध्यम आचेवरती दुधी आहे तो व्यवस्थित असा भाजून घ्यायचा आहे. तर अशा प्रकारे थोडंसं पसरवून ठेवलं की दुधी आहे तो थोडासा फास्ट भाजला जातो आणि सगळीकडून व्यवस्थित भाजला जातो. तर मध्यम आचेवरती जवळजवळ 5 ते 7 मिनटं हा दुधी असा रंग येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. तर दुधी अशा प्रकारे भाजून घेतल्यामुळे तो भाजीमध्ये घातल्यानंतर खूप छान लागतो. तर दुधी आहे तो भाजून झालेला आहे, तर मी काढून घेतलेला आहे आणि त्याच कढईत तेल घातलेलं आहे. तर मगाशी दाखवलेल्या साहित्याचं सगळ्या मी वाटण करून घेतलेलं आहे. तर वाटण करत असताना मी 1 चमचा जिरे घातलेले होते. तर जिरे घालून कांदा टोमॅटो याचं सगळं वाटण व्यवस्थित करून घेतलेलं आहे. तर वाटण या तेलामध्ये घातलेलं आहे. तर टोमॅटो आणि कांदा घातल्यामुळे खूप जास्त पाणी झालेलं आहे. तर गॅसची आच मोठी करायची आहे आणि मोठ्या गॅसवरती एक 15 ते 20 सेकंद भाजून घ्यायचं आहे. पाणी खूप जास्त याच्यात असल्यामुळे फोडणीचे छाटे कढई बाहेर येतात, तर तेव्हा गॅसची आच मंद करायची आहे. असं करत कमी जास्त गॅस करत हा मसाला आहे तो व्यवस्थित असा परतवून घ्यायचा आहे. तर या मसाल्यामध्ये मी थोडंसं बारीक मीठ घातलेलं आहे, जेणेकरून कांदा टोमॅटो आहे तो पटकन भाजला जातो. तर गॅसची आच मी परत मध्यम केली होती आणि मध्यम आचेवरती हा मसाला आहे तो मी व्यवस्थित असा भाजून घेतलेला आहे. तर तुम्ही बघू शकता याच्यातलं एक्स्ट्राचं जे पाणी होतं कांदा टोमॅटोचं ते पूर्णतः आटलेलं आहे आणि आता मसाला थोडा राहिलेला आहे भाजायचा. तर अजून थोडा वेळ हा मसाला असा परतवून घ्यायचा आहे.
तर जवळजवळ 5 ते 7 मिनटं हा मसाला भाजायला लागलेला आहे. तर अजून याचा रंग बदलायला हवा, तर अजून थोडा वेळ मी असंच भाजून घेत आहे. तर तुम्ही बघू शकता थोड्या वेळानंतर मसाल्याचा रंग पूर्णतः वेगळा झालेला दिसत आहे, अगदी ब्राऊन असा झालेला आहे. तर कांदा टोमॅटो आहे तो पूर्णतः भाजून घ्यायचा आहे, नाहीतर कांद्याचा कच्चेपणा किंवा कच्चा वास आहे तो भाजीला येतो. तर मसाला भाजून झाल्यानंतर मी अर्धा टीस्पून कश्मीरी लाल मिरची पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा कांदा लसूण मसाला घातलेला आहे. हे मसाले परतून झाल्यानंतर भाजून घेतलेला भोपळा घालायचा आहे. तर एक अर्धा मिनिट असं मसाल्यामध्ये भोपळ्याला परतवून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर गरम पाणी घालायचं आहे. गरम केलेलं 1.5 ग्लास पाणी या मसाल्यामध्ये घालायचं आहे. तर गरम पाण्याचा शक्यतो वापर करायचा आहे, जेणेकरून तर्री खूप छान येते. 1 चमचा धना पावडर घालायची आहे, अर्धा चमचा जिरे पावडर, जिरे आपण मसाल्यामध्ये सुद्धा घातलेले होते. 1 चमचा किचन किंग मसाला घातलेला आहे. तुम्हाला किचन किंग मसाला घालायचा नसेल तर तुम्ही गरम मसाला वापरला तरी देखील चालेल. आणि मला इथे सांगायचे, तुम्हाला जर काजू घालायचे नसतील तर तुम्ही फोडणीमध्ये फोडणी भाजल्यानंतर, मसाला भाजल्यानंतर 1 चमचा बेसनाचं पीठ घातलं तरी देखील चालेल. उकळी आल्यानंतर जवळजवळ 7 ते 8 मिनटं मध्यम आचेवरती हा भोपळा आहे तो व्यवस्थित मी शिजवून घेतलेला आहे किंवा भाजी आहे ती मध्यम आचेवरती 7 ते 8 मिनटं उकळत ठेवलेली होती. 7 ते 8 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता भाजी दाटसर अशी झालेली दिसत आहे. अशा प्रकारे दुधी भोपळ्याची चमचमीत अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे. तर तुम्ही नक्की करून बघा आणि रेसिपी आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.